हॉस्पिटलमध्ये झालेल्या किरकोळ वादातून दोघांनी हॉस्पिटलच्या व्यवस्थापकाला शिवीगाळ दमदाटी केली आणि तलवारीचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना बुधवारी सतरा जानेवारीला सायंकाळी पावणे सातच्या सुमारास केडगाव उपनगरात घडली. रेवणनाथ बाबासाहेब कराळे वय पंचवीस, हल्ली राहणार केडगाव, मूळ राहणार देऊळगाव सिद्धी, तालुका नगर असे व्यवस्थापकाचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. शुभम अंधारे आणि चैतन्य वाघ दोघे राहणार शास्त्रीनगर केडगाव अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. फिर्यादी कराळे हे राजमाता हॉस्पिटल येथे व्यवस्थापक म्हणून काम पाहतात. बुधवारी दुपारी हॉस्पिटलमध्ये त्यांचे शुभम आणि चैतन्य यांच्यासोबत वाद झाले होते. या प्रकरणी रेवणनाथ यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. शुभम आणि चैतन्य हे सायंकाळी पावणे सातच्या सुमारास रेवणनाथ यांच्या केडगावच्या घरी तलवार घेऊन आले आणि त्यांनी रेवणनाथ यांना शिवीगाळ दमदाटी करून तलवारीचा धाक दाखवून दहशत निर्माण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. रेवणनाथ कराळे यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी शुभम आणि चैतन्य यांच्या विरोधात शिवीगाळ दमदाटी आर्म ॲक्ट कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.